मित्रांनो नमस्कार, साई फेटा अँड इव्हेंट या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज खूप दिवसानंतर आपण व्हिडिओ बनवतोय. व्हिडिओ बनवण्यास कारण की आता लग्नाचा सीझन चालू होतोय आणि लग्न समारंभामध्ये आपल्याला नवरदेवाला, खास करून नवरदेवाला आपल्याला फेटा बनवायचा आहे. फेटा बनवायचा आहे तर साई फेटा बनवा, कारण की आपण जसे लास्ट टाइम आपण गणपती बाप्पासाठी फेटे बनवले तसेच छान सुंदर दिसणारे फेटे आपण या ठिकाणी बनवलेले आहेत. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी खूप साऱ्या डिझाईन आहेत, व्हरायटी आहेत. या ठिकाणी मी तुम्हाला एक एक करून दाखवेल. मित्रांनो, हेच फेटे तुम्ही मला व्हॉट्सअप करायचा आहे. तुम्हाला जो फेटा हवा त्याचा फक्त स्क्रीनशॉट मारायचा आणि मला पाठवायचा आहे. मी तुम्हाला तुमच्या पत्त्यावर कुरिअरच्या मार्फत मी तुम्हाला पाठवून देईल. तुम्हाला पाहिजे तसा तुम्ही फक्त माझ्याकडे साईज द्यायची आहे, त्या साईज नुसार तुम्हाला तुमच्या मापाचा फेटा मी बनवून देणार आहे. मित्रांनो, खूप साऱ्या व्हरायटीज आपण या ठिकाणी लावल्यात. त्यातला तुम्हाला हा एक फेटा दाखवतो मी, एकदम छान आणि सुंदर दिसतो. हे पहा किती छान बनवलेला आहे. त्याला आपण ब्रोच लावलेला आहे, माळ लावलेली आहे. हा पिसारा हा पैठणीचा आहे. एकदम छान सुंदर दिसणारा हा फेटा तुम्ही तुमच्या मापाचा बनवून घेऊ शकता. याचा तुरा फक्त आपण विदाउट लेस तुम्हाला दाखवतो एक मिनिट. हे तु हे माप तुमच्या साईजचं माप आहे. हे जे माप आहे हे तुमच्या डोक्याच्या साईज नुसार बनवलं जातं. त्याचा हा तुरा या पद्धतीने दिसतो. मित्रांनो पहा फेटा किती छान दिसतोय. हे पहा किती छान दिसतोय. तुम्हाला पाहिजे तसा फेटा, तुमच्या मनातला फेटा आम्ही या ठिकाणी बनवून देणार आहोत. मित्रांनो हा फेटा पहा, वेल्वेटचा फेटा आहे. वेल्वेटचा फेटा आहे, हा किती छान बनवला गेलाय. हे पहा, त्याला सर्व गोल्डन गोल्डन लावलेला आहे आपण, त्याच्यामुळे दिसायला एकदम रिच वाटतो. आणि हा साईजला आपण ऍडजस्टेबल पण केलाय. जर समजा तुमचं साडेबावीसचं माप असेल तर हा तुम्हाला हा जो आपण या ठिकाणी वेलक्रो लावलाय हा वेलक्रो खोलून तुम्हाला हा ऍडजस्ट पण करता येणार आहे. एक मिनिट मी दाखवतो तुम्हाला. हे पहा, हा जो वेलक्रो लावलाय हा वेलक्रो फक्त आपल्याला ऍडजस्ट करायचा आहे आणि त्या पद्धतीने घालायचा आहे. जशी तुमची साईज असेल त्या साईज नुसार आम्ही बनवून देतो. तुम्हाला पाहिजे तसा, तुम्हाला आवडेल तसा आम्ही साई फेटा तुम्हाला देऊ शकतो.